Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मे अखेर उणे पातळीत असलेले उजनी धरण सध्या एकशे पाच पॉईंट एकोणसाठ टक्के भरले आहे. जूनमधील पावसाने उजनीतील पाण्याची आवक वाढली आणि वीस जूनपासून धरणातून भीमा नदी कालव्यातून पाणी सोडणे सुरू झाले. तेव्हापासून दोन सप्टेंबरपर्यंत उजनीतून तब्बल एकशे सतरा टी एम सी म्हणजेच आणखी एक उजनी पूर्ण क्षमतेने भरले असते इतके पाणी सोडण्यात आले आहे. सध्या उजनी धरणाचे सहा दरवाजे दोन फुटाने उघडले असून धरणातून दहा हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला आहे. दौंडवरून आठ हजार तर स्थानिक परिसरातून साडेचार पाच हजार क्युसेकचा विसर्ग उजनीत जमा होत आहे. उजनी पूर्ण क्षमतेने भरल्याने पूर नियंत्रणासाठी वेळोवेळी नदीतून कालव्यातून सीना, माढा, दहिगाव उपसा सिंचन योजनातून पाणी सोडले जात आहे. उजनीत एकशे दहा टक्के म्हणजेच एकशे बावीस टी एम सी पाणी मावते. सध्या धरणात एकशे वीस टी एम सी पाणीसाठा आहे. आता पावसाळा आणखी महिनाभर असल्याने धरणात येणारा विसर्ग आहे तसा खाली सोडून दिला जात आहे. यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त झाल्याने पुढील पावसाळ्यापर्यंत शेतीसह पिण्याच्या पाण्याची चिंता दूर झाली आहे. उन्हाळ्यात उजनीतून शेतकऱ्यांसाठी तीन आवर्तने मिळतील. उजनीतून वीस जूनपासून धरणाजवळील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोळाशे क्युसेक पाणी सोडण्यास सुरुवात झाली. तिथे प्रति तास बारा हजार युनिट वीज तयार होते. दररोज त्या ठिकाणी दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार युनिट वीज तयार होत असून आतापर्यंत उजनीच्या पाण्यावर येथील वीज निर्मिती प्रकल्पाने तब्बल दोन कोटी तीस लाख युनिट वीज तयार केली आहे. ती वीज चालू दराप्रमाणे महावितरणला विकली असून त्यातून अंदाजे पाच कोटींहून अधिक रक्कम मिळणार आहे.